मुंबईमधील सर्वात मोठा Kala Ghoda आर्ट फेस्टिवल 2025 सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजन करण्यात आले. विविध आर्ट्स बघायला आम्ही निघालो कालाघोडा फेस्टिवलला. चर्चगेट स्टेशन पासून 10 मिनिटाच्या अंतरावर हे फेस्टिवल आहे. फायनली आम्ही पोहोचलो कालाघोडा फेस्टिवलला. प्रवेश गेट पूर्ण असा मिथॉनच्या बॉटलने बनवलाय. गेटच्या बाजूला कालाघोडाचा स्टॅच्यू आणि त्याचबरोबर गाडीचा केक बनवलाय. पुढे आलो, फेस्टिवलमध्ये घोड्यांचे विविध प्रकार बघायला भेटले. या महोत्सवात खासियत म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ संकल्पनेवर आधारित कला. रोजच्या जीवनातील कचऱ्यापासून कलाकार अप्रतिम वस्तू तयार करतात. अनेक शॉप, खाद्यपदार्थ, जीवनशैली, साहित्य, संगीत स्टॉल, शहरी रचना आणि वास्तुकला आणि कार्यशाळा इत्यादी बरेच काही या फेस्टिवलमध्ये बघायला भेटले. त्याचबरोबर क्रॉस मैदान गार्डनमध्ये पण काही आर्ट्स बनवले होते. तिकडे संध्याकाळी लाईव्ह परफॉर्मन्स होतात. 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 10 ते रात्री 10 टाइम आहे. या फेस्टिवलमध्ये सर्वात सुंदर हे आर्ट्स बघायला भेटले. यामध्ये पूर्ण मुंबई दाखवण्यात आली आहे. या फेस्टिवलमध्ये तुम्हाला कोणता आर्ट्स आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या मराठी पेजला नक्की फॉलो करा.